इचलकरंजी महानगरपालिका निवडणुकीसाठी जाहीर प्रभाग प्रारूप रचनेवर मुदती अखेर 22 हरकती व सूचना दाखल झाल्यात. दाखल हरकती व सूचनांचा अहवाल जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवला जाणार असून त्यावर जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार सुनावणी होऊन अंतिम प्रभाग रचना जाहीर करण्यात येईल, अशी माहिती महानगरपालिका प्रशासनाकडून देण्यात आली. निवडणुकीसाठी इचलकरंजी महानगरपालिकेने तयार केलेल्या प्रारूप प्रभाग रचनेवर हरकती सूचना दाखल करण्यासाठी 15 सप्टेंबरपर्यंत मुदत होती. त्यानुसार 12 सप्टेंबरपर्यंत अवघ्या 7 हरकती सूचना दाखल झाल्या होत्या. तर सोमवारी अखेरच्या दिवशी आणखीन 15 हरकती सूचना दाखल झाल्या. आज अखेर दाखल झालेल्या हरकती सूचनांची संख्या 22 झाली आहे. दाखल हरकती सूचनांमध्ये 4 सदस्यीय प्रभाग रचनेमुळे विकास कामांवर परिणाम होणार असल्याने एक सदस्यीय प्रभाग रचना करावी. प्रभागाचे पूर्व पश्चिम बाजूस सीमांकन होणं आवश्यक असून अनेक छोट्या रस्त्यांचे केलेलं सीमांकन रद्द करावं. पूरबाधित क्षेत्रासाठी एक सदस्यीय प्रभाग करावा. प्रभाग रचना दुरुस्त करावी अथवा पूर्वीप्रमाणे ठेवावी. प्रभागातील वस्त्यांचं विभाजन करू नये. यासह प्रभाग रचनेवर आक्षेप नोंदवून सदोष प्रभाग रचनेबाबतच्या हरकती सूचनांचा समावेश आहे. या हरकती सूचनांचा अहवाल जिल्हाधिकाऱ्यांना पाठवण्यात येणार असून त्यांच्या आदेशानुसार हरकती सूचनांवर सुनावणी घेऊन अंतिम प्रभाग रचना जाहीर करण्यात येणार आहे.